Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ, पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
कधी वाटेत काचा, कधी खळगे निखाचा.
तुझ्या आधी तिथे पाय हा पडेल माझा.
तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. तू स्वप्न पाहता जाना, तू बस खुशीत राहना. माझ्याही वाट्याचे घे तुला सारे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सोबत हात कायमचा तुझा धरणार आहे. मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे.
मी सारी जिंदगी माझी
तुला जपणार आहे.
तुला जपणार आहे.
आमदार अनिल भाऊंचा वाढदिवस नुकताच पार पडला. चार मंत्र्यांच्या उपस्थितीत आमदार अनिल भाऊंच्या वाढदिनी शेतकरी मेळावा घेऊन आमदार समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आमदार अनिल भाऊंच्या वाढदिवसाचे औचित्य साधून 5 जानेवारीपासूनच मतदारसंघात विविध कार्यक्रम राबवले जात आहेत. त्यानुसार अनिल भाऊंच्या वाढदिनी दरवर्षीप्रमाणे राबवण्यात येणारा एक छोटासा कार्यक्रम यंदाच्या वर्षी चांगलाच चर्चेत आहे.
तो म्हणजे हनुमंतनगरचे युवा नेते, देधडक आणि बेधडक व्यक्तिमत्व आणि अनिल भाऊंचे निष्ठावंत शिलेदार सुधीर उर्फ राजू भैया यांच्या छोट्याशा कार्यक्रमामुळे. राजू भैया जाधव म्हटलं की एकच गोष्ट समोर येते, ती म्हणजे स्वच्छ प्रतिमा आणि प्रामाणिक व्यक्तिमत्व. 1997 पासून म्हणजेच तब्बल 25 वर्षांपासून अनिल भाऊंच्या खांद्याला खांदा लावून बाबर कुटुंबियांच्या सुखदुःखात नेहमीच अग्रेसर असणारे आमदार अनिल भाऊंचे निष्ठावंत शिलेदारच नव्हे तर अनिल भाऊंच्या लाखो कार्यकर्त्यांमधील 24 कॅरेट गोल्डप्रमाणे अव्वल दर्जाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून राजू भैया जाधव यांची तालुक्यात ओळख आहे. 25 वर्षे एखाद्या नेत्याशी प्रामाणिक राहून टिकून राहणे ही आजच्या युगात सहज आणि साधी गोष्ट नाही. अनिल भाऊंचे अनेक कार्यक्रम आजवर पाहिले, परंतु प्रसिद्धीसाठी अनिल भाऊंच्या स्टेजचा आजवर राजू भैयांनी वापर केला असेल असे एकदाही पाहायला मिळाले नाही. राजू भैयांनी आजवर नेहमी प्रसिद्धीपासून दूर राहून पडद्यामागून आपली मुंगी एवढी ताकद का असेना आपल्या लाडक्या नेत्याच्या पाठीशी निस्वार्थीपणे उभी केल्याचे पाहायला मिळाले. विट्यातील हनुमंतनगर, मंडले वस्ती, सावरकर नगर, पंचशील नगर आणि सुळेवाडी परिसरात राजू भैयांची विशेष पकड आहे. सर्वसामान्य घरातील प्रामाणिक नेता म्हणून राजू भैयांना ओळखले जाते. राजकारणात विविध प्रकारचे लोक पाहायला मिळतात, पण आमदार अनिल भाऊंच्या सोबत राहणारा हा कट्टर आणि निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून राजू भैया नेहमीच चर्चेत राहिले आहेत. ना वाळू तस्करी, ना मटका, ना गुटखा, ना अन्य कोणताही बेकायदेशीर धंदा. राजकारणातील स्वच्छ प्रतिमेचा नव्हे तर अनिल भाऊंचा कोहिनूर हिरा अशी छाप असणारे राजू भैया आज विटा शहरात स्वतःचा सन्मान अबाधित ठेवून आहेत. विनोदी स्वभाव, स्पष्ट वक्तेपणा आणि दिलखुलास व्यक्तिमत्व हा राजू भैयांचा मूळ स्वभाव. प्रसंगी चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणण्याची धमक असणारे आणि अंगावर येणाऱ्याला शिंगावर घेण्याची ताकद असणारा राजू भैया अनेकदा पाहायला मिळाला. त्यामुळे अशा रोखठोक व्यक्तीचे फालतू विरोधक असणे ही क्षुल्लक गोष्ट आहे. त्यामुळे स्वतः आपला स्वाभिमान गहाण ठेवणारी मंडळी राजू भैयांची माघारी टिंगल उडवताना पाहायला मिळतात. परंतु सत्याची कास धरून एकटा खंबीरपणे उभा राहून असत्याची झुंड उधळून लावण्याची धमक असणारा नेता म्हणून राजू भैयांची विशेष ओळख आहे. विरोधकांकडून आजवर अनेकदा राजू भैयांना विविध प्रकारच्या ऑफर आल्या आहेत, पण एखाद्या पदासाठी आपल्या नेत्याशी गद्दारी करणे हा राजू भैयांचा स्वभाव नाही, ही वस्तुस्थिती आहे.
राजू भैया आजवर कोणत्याही पदाला किंवा मोहाला बळी पडले असते तर अनिल भाऊंवरील प्रेम आणि निष्ठा आजवर तालुक्याला पाहायला मिळाली नसती. केवळ आणि केवळ स्वतःशी आणि आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहून राजकारणात आपला दबदबा ठेवणारा नेता अनिल भाऊंच्या वाढदिनी नेहमीच चर्चेत राहिला आहे. अनिल भाऊंचा वाढदिवस म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज चौकात राजू भैया मित्रपरिवाराकडून जिलेबी खायला मिळणार हे नक्की. जिलेबी वाटप ही फार मोठी बाब नसली तरी एखादा गरीब कार्यकर्ता आपल्या नेत्याशी प्रामाणिक राहून गेल्या 25 वर्षांपासून आपल्या ताकदीप्रमाणे सातत्याने उपक्रम राबवून आपल्या नेत्याच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देतोय, हीच आमदार अनिल भाऊंची खरी ताकद आहे. आणि आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या राजू भैयांसारख्या हजारो कार्यकर्त्यांना अनिल भाऊ देखील तेवढ्याच आपुलकीने ताकद देताना पाहायला मिळतात. आणि म्हणूनच नेता आणि कार्यकर्ता असे तीन पिढ्यांचे ऋणानुबंध आजही अबाधित राहिल्याचे पाहायला मिळते. एकूणच विटेकरांना ज्ञात नसणारा परंतु प्रामाणिक, स्वच्छ प्रतिमेचा, कट्टर आणि रोखठोक स्वभाव असणारा व्यक्ती म्हणून परिचित असणाऱ्या युवा नेत्याला त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल जिओ मराठीचा मानाचा मुजरा. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi news, Vita.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक बकेट फ्री, स्पार्क्स ऑल व्हरायटीज वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Geo Marathi, ते धडक ते धडक.